ओम नमः शिवाय. श्रावण म्हणजेच भगवान शिवाचा अप्रतिम महिना. या महिन्यात प्रत्येक सोमवार भगवान शिवासाठी अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळेच श्रावण महिन्यातील सोमवार विशेष साजरे केले जातात. उपवास, व्रत, सेवा, पूजा आणि घरगुती उपायामधून आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण सोमवारचा उपवास कसा करायचा, कोणती सेवा करायची, कोणते उपाय घरच्या घरी करता येतील आणि हे सगळं आपण श्रद्धा आणि भक्तीने समजून घेणार आहोत. श्रावण महिना म्हणजेच देवांचे देव महादेव भगवान शिव यांचा अत्यंत प्रिय काळ आहे. समुद्र मंथनानंतर आलेला हलाहल विष भगवान शिवांनी प्यायला आणि त्यामुळेच त्यांचा कंठ निळा झाला, म्हणून ते नीलकंठ म्हणून ओळखले जातात. श्रावणात आलेल्या पावसामुळे वातावरण थंड असते आणि त्यामुळे शिवपूजनासाठी ही वेळ अतिशय शुभ मानली जाते. श्रावण सोमवारचं व्रत केल्यास पती, आरोग्य, सुखशांती आणि समृद्धी प्राप्त होते. उपवास कसा करायचा? सकाळी लवकर उठून स्नान करा. शक्य असल्यास गंगाजल किंवा तुळशी पाण्याचा अभिषेक करा. ओम नमः शिवाय जप करत शिवाची पूजा करा. पूर्ण दिवस उपवास ठेवा. काही जण फक्त फलाहार करतात, फळ, दूध, साबुदाणा. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शिव महिमा ऐका आणि वाचा. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करा. दूध, दही, तूप, मध, साखर. सोमवारचं विशेष व्रत. 16 सोमवार व्रत. अनेक स्त्रिया व पुरुष हे व्रत 16 सोमवारपर्यंत करतात. हे व्रत केल्याने इच्छित मनोकामना पूर्ण होते. व्रताच्या शेवटी ब्राह्मणांना भोजन व वस्त्र दान करतात. शिवासाठी करावयाच्या सेवा. बेलपत्र अर्पण. 3 पत्राच्या 11 जोड्या अर्पण कराव्यात. धतुरा, आकड्याचे फूल यामुळे शिव प्रसन्न होतो. पंचामृत अभिषेक. दूध, दही, मध, तूप, साखर. शिवमहिमा स्तोत्र वाचन रोज 10 मिनिट वाचा. मंदिरात 1 लिटर दूध दान करा. गरिबांना वाटा. शिवपिंडी भोवती प्रदक्षिणा घाला किंवा 11 किंवा 21 वेळा किंवा 108 वेळा. कापसाचा दिवा लावा, तुपाचा किंवा तेलाचा लावा आणि ओम नमः शिवाय म्हणत राहावं. घरात बेलपत्र लावा किंवा बेलाची 11 पाने आणा. प्रत्येक पानावर ओम लिहा आणि शिवाला अर्पण करा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. तांदळाचा छोटा शिवलिंग बनवा, त्यावर दूध घालून पूजा करा. घरात शांती येते. नंदीला गूळ हरभरा द्या. तुम्ही नंदीला प्रसन्न केल्यास शिव तुमचं ऐकतो. दर सोमवारी घरात ओम नमः 108 वेळा म्हणा. घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. फुलांचा हार शिवाला अर्पण करा. विशेषतः कुंद, जाईजुई यांचे फूल गरिबांना पाणी, दूध किंवा फराळ द्या.
पुण्य वाढतं, पाप कमी होतं. घराच्या बाहेर बेलवृक्षाच्या फांदीत एक कापसाचा दिवा लावा. ही सेवा दर सोमवारी केल्यास संकट दूर जातात. महत्वाचे मंत्र आहेत ओम नमः शिवाय. हा पंचाक्षरी मंत्र रोज 108 वेळा जपावा. महामृत्युंजय मंत्र रोगमुक्तीसाठी प्रभावी आहे. शिवाष्टक, शिवमहिमा स्तोत्र, रुद्राष्टक रोजचा पाठ करा. कांदा, लसूण, मांसाहार, तांदूळ आणि मद्य टाळावं. व्रत करताना राग, द्वेष, खोटं बोलणं, दुखवणं यापासून लांब राहा. शक्य असल्यास ब्रह्मचर्य पाळा. दर सोमवारी एक तरी गरजू व्यक्तीला मदत करा. या दिवशी हळदी कुंकू घालावं. सौभाग्यवती स्त्रियांनी एकमेकींना बेलपत्र द्यावं. मुलींसाठी चांगला वर लाभावा म्हणून सोमवार व्रत उपयोगी. विधवांसाठी शिवपूजा करता येते. शिव सर्वांना समान मानतो. श्रावण सोमवार म्हणजेच फक्त एक धार्मिक दिवस नाही, तर आपल्या मनाचा आणि जीवनाचा शुद्धीकरण करण्यास एक सुंदर मार्ग आहे. श्रद्धा आणि भक्तीने जर आपण व्रत, सेवा आणि उपासना केलो तर भगवान शिव आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण करतो. ओम नमः शिवाय म्हणत आपल्या जीवनाचा आनंद, आरोग्य आणि समाधान या श्रावणात शिवकृपेने नक्कीच येईल.